नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर केंद्र सरकारने राज्यातील जनतेला नवीन वर्षाची भेट दिलेली आहे. केंद्राकडून पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मोठी भेट दिलेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रासाठी तब्बल 20 लाख नवीन घरे मंजूर करण्याची घोषणा झालेली आहे. या घोषणेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेले आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा या योजनेसाठी सोशल मीडियाद्वारे पोस्ट करून सांगितलेले आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियाद्वारे पोस्ट केलेले आणि त्यात त्यांनी माहितीसुद्धा दिलेली आहे. तसेच त्यांनी केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे सुद्धा आभार मानलेले आहेत. या योजनेअंतर्गत 20 लाख घरे मंजूर झालेलीच आहेत, पण त्यामध्ये काही अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्या अटींमध्ये काय आहे ते मी शेवटला सांगणार, त्यामुळे शेवटला पूर्ण बघायचं शेवटपर्यंत. तर या योजनेमध्ये ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकारची प्रमुख योजना प्रधानमंत्री आवास योजना, त्यालाच PMAJ 1 April 2016 पासून सर्वांसाठी घरे उद्देश राबवत आहे असे त्यांनी यावेळी म्हटलेले आहेत. तसेच त्यांनी या अर्थसंकल्पामध्येही अर्थसंकल्पनातूनही या योजनेसाठी मंजुरी दिलेली आहे. तसेच महाराष्ट्रासाठी 6,37,089 घरांची तरतूदही केलेली आहे असे या पत्रात म्हटलेले आहे. त्यामुळे देशातील ग्रामीण भागात सर्वांसाठी घरे उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारच्या या वचनबद्धतेच्या दिशेने एक पाऊल उचललेले आहे. त्यामुळे ही योजना मंत्रालयाच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करण्यासाठी ही संधी इच्छितो असे त्यांनी ह्या साठी म्हटलेले आहे. त्यामुळे हे त्या सोशल मीडियाद्वारे त्यांनी एक पोस्ट केलेली आहे. त्या पोस्ट आपल्याला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा दिलेले आहे. असा महत्त्वाचा निर्णय पंतप्रधान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या योजनेतून घेतलेला आहे. त्यामुळे त्यांनी सोशल मीडियाद्वारे माहितीसुद्धा दिलेली आहे. महाराष्ट्राला 20 लाख घरे मंजूर व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कोटी कोटी आभार. तसेच केंद्रीय व ग्राम विकास मंत्री सुद्धा आणि पंतप्रधान योजनेतून 2024-25 साठी महाराष्ट्राला 19,66,767 घरांना मंजुरी होती. तसेच पंतप्रधान जन्म योजनेतून 40,000 अधिक घरे आजवर कोणत्याही राज्याला दिलेली सर्वाधिक संख्या आहे. या सर्वांच्या निकष शिथिल लांबीपासून वंचित बेघरांना मोठी मदत आता महाराष्ट्रात थांबणार नाही असे त्यांनी या पोस्टद्वारे केलेले आहे. असा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.